हॅलो फ्रेंड, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे तुमचे दहावी आणि बारावीचे जे एक्झाम आणा येणार आहे, तो या एक्झामसाठी तुम्ही कोणते diet फॉलो कर करू शकतात. तो diet जो आहे तुम्ही कोण तुम्हाला कोणते जे आहे जेवण तुम्हाला खायचे आहे आणि कोणते जेवण तुम्हाला नाही खायचे आहे. तर तुम्हाला मी सांगते की तुमचे जे बोर्ड एक्झाम येणार आहे, तो या बोर्ड एक्झामसाठी तुम्ही जे बाहेरचे तुम्ही जे समोसे, वडापाव आणि जलेबी तुम्ही हे सगळे चायनीज आणि खाते हे सगळे बंद करून द्या. कशासाठी तुम्ही हे सगळे खाला तर तुमचे काय होत, तुम्ही आजारी होऊ शकतो आणि तुम्ही आजारी पण झाला तर तुमचे काय होते, तुमचे जे हे वेळ तुमचे बर्बाद होते, तुमचे जे टाईम हे हे तुमचे नक्कीच टाईम असा बर्बाद होऊ शकते. तो त्या असा तुमचे तीन चार दिवस गेला तर तुम्ही ते तीन चार दिवस तुम्ही अभ्यास नाही करू शकतो आणि तुमचे अभ्यास यावेळी क महत्त्वपूर्ण आहे करण्यात. तो यात तुम्ही तुम्हाला सांगते की तुम्हाला स्वतःचे घरीचे जे तुमचे जे आई बनवते आहे तुम्हाला हे फक्त खायचे आहे. तुमचे तुम्हाला तुम बाहेरचे काही समोसे, जलेबी आणि वडापाव काहीतरी बाहेरचे चायनीज चायनीज काही तुम्हाला बोर्ड एक्झाम होण्यापूर्वी तुम्हाला काही नाही खायचे आहे. बोर्ड एक्झाम होण्यानंतर तुम्ही खाऊ शकतो, पण ज्यापूर्वी एक एक्झाम होणार आहे एक्झामनंतर तुम्ही खाऊ शकतो, एक्झामपूर्वी तुम्ही खाऊ नका. कशासाठी तुम्ही आजारी होऊ शकतो. तर बाहेरचे चीज तुम्ही खाऊ नको. तुम्हाला स्वतःचे घरीचे जे खाणे तुम्हाला जेवण बनते हे तुम्ही जेवण तुम्हाला फक्त खायचे आहे. बाहेरचे जे वस्तू आहे तुम्हाला खायच्या नाही. कशासाठी तुम्ही आजारी होऊ शकतो की तुम्हाला तुम्हाला खायचे आहे तर तुम्ही एक्झाम नंतर तुम्ही खाऊ शकतो, पण एक्झाम पूर्वी तुम्ही असा काहीतरी चीज खाऊ नका. तो हे तुम्हाला मी असा diet जे आहे मी तुम्हाला असा diet देतो की मी असा तुम्हाला आयडिया देतो की तुम्हाला जे diet कसं करायचं आहे. मीन्स तुम्ही अच्छा तुम्हाला चांगले जेवण करायचे आहे की कशासाठी अगर तुम्ही तुम्हाला तुम्ही चांगले भोजन केला तर तुमचे जे आहे हेल्थ व च वाईट तर ना जो आहे तुमचे जो हेल्थ आहे वो चांगले होईल, यासाठी मी तुम्हाला असं बोलते. तो ओके फ्रेंड, स्वस्थ रहा, health you is your wealth. Okay friend, bye.